इयत्ता चौथी, विषय परिसराभ्यास भाग दोन, पाठ क्रमांक सतरावा, Gadakotanche aani aarmarache vyavasthapan स्वाध्याय. प्रश्न पहिला, सांगा पाहू. अ दुर्गांचे म्हणजेच गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा ग्रंथ. उत्तर आज्ञापत्र. दुर्गांचे म्हणजेच गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा ग्रंथ आज्ञापत्र. आ जलदुर्गांना असेही म्हणत. उत्तर जंजिरा. जलदुर्गांना असेही म्हणत जंजिरा. प्रश्न दुसरा, तुम्हाला काय वाटते ते सांगा. अ शिवछत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित असा गौरव केला जातो. उत्तर सागरी किनाऱ्यांवर असणाऱ्या गावांची शत्रू लुटमार करीत असे. तेथील लोकांचा छळ करत. शिवरायांनी सागरी शत्रूंचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी स्वतंत्र आरमार निर्माण केले. आरमारामुळे शत्रूंचा स्वराज्याला होणारा त्रास कमी झाला. शिवरायांनी स्वतंत्र आरमाराची उभारणी करून त्याच्या बळावर आपली सागरी हद्द निश्चित करून किनारपट्टीलगतच्या भागावर स्वामित्व प्रस्थापित केले. मध्ययुगीन काळात शिवरायांनी उभे केलेले हे पहिले स्वकीय आरमार होय. आ शिवरायांचे व्यवस्थापन कोणकोणत्या क्षेत्रात पाहायला मिळते? उत्तर शिवरायांचे व्यवस्थापन सर्वच क्षेत्रात आपल्याला पाहायला मिळते. गडकोटांची उभारणी, गडांचे व्यवस्थापन, गडकोटांच्या संरक्षणाची निश्चित व्यवस्था, प्रत्येक किल्ल्यावर किल्लेदार, सबनीस आणि कारखानीस यांसारख्या अधिकाऱ्यांची नेमणूक, तोफांची निगराणी, समुद्रकिनाऱ्यावर प्रदेशाचे संरक्षण करण्यासाठी आरमाराची उभारणी, हेर खाते तसेच युद्धनीतीत गनिमी कावा यांसारख्या सर्वच क्षेत्रात शिवरायांचे व्यवस्थापन दिसून येते. प्रश्न तिसरा, किल्ल्यावरील पुढील अधिकाऱ्यांची दोन कामे लिहा. अ किल्लेदार.
कामे: किल्ल्याचे संरक्षण व कारभार करणे, सबनीस व कारखानीस यांना आज्ञा देणे. आ. सबनीस: गडावरील जमा खर्चाचा हिशोब ठेवणे, गडावरील आणि गडाखालील प्रजेकडून कराची वसुली करणे. ई. कारखानीस: गडावर राहणाऱ्या लोकांना धान्याचा व वस्तूचा पुरवठा करणे. युद्धाच्या वेळी तोफांना, बंदुकांना लागणाऱ्या दारुगोळ्याची व्यवस्था करणे. प्रश्न चौथा, महाराष्ट्राच्या नकाशा आराखड्यात पुढील ठिकाणे दाखवा. अ. सिंधुदुर्ग किल्ला, आ. विजयदुर्ग, ई. मुंबई, ई. प्रतापगड. उत्तर. या पद्धतीने ही ठिकाणे नकाशात दाखवता येतील. प्रश्न पाचवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यवस्थापन कौशल्यातील कोणती बाब तुम्हाला सर्वाधिक आवडली? या बाबीचा तुमच्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग कराल? उत्तर. सागरी शत्रूंचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी शिवरायांनी आरमारांची उभारणी केली. ही उभारणी करीत असताना आरमारी दलामध्ये विविध जाती धर्माचे लोक त्यांनी समाविष्ट करून घेतले होते. ही गोष्ट मला सर्वात जास्त आवडली. दैनंदिन जीवनात कोणतेही काम करताना अडचण आल्यास मी सर्व जाती धर्माच्या लोकांकडून मदत घेईन आणि संकटाच्या वेळी सर्व जाती धर्माच्या लोकांना मदत करेन. जाती धर्मावरून भेदभाव करणार नाही.